सध्या मी सोलापूर शहरातील कल्पना थिएटर परिसरात असलेल्या महेश अण्णा कोठे यांच्या राधाश्री या निवासस्थानाच्या बाहेर उभा आहे. तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे दिग्गज नेते असो किंवा इतर पक्षाचे नेते असो, ते सर्व पक्षीय नेते आपल्याला इथं पाहावयास मिळत आहेत. त्यात दिलीप माने असो किंवा सुधीर खरटमल असो, यू एन बेरिया असो किंवा माजी नगरसेवक असलेले गुरुशांत दादा धुत्तरगावकर असो, असे दिग्गज नेते या ठिकाणी उपस्थित असल्याचं पाहावयास मिळत आहे. नातेवाईकांकडून मिळालेल्या माहितीनुसार महेश अण्णा कोठे यांचे पार्थिव शरीर जे आहे ते अद्याप थोड्या वेळानंतर काशी प्रयागराज येथून निघून पुढे ते लखनौ एअरपोर्टवरती पोहोचणार आहे आणि लखनौ एअरपोर्टवरून निघून सोलापूरच्या होटगी रोड येथील विमानतळावरती अवघ्या दीड तासात त्याचे आगमन होणार आहे आणि तिथून आल्यानंतर ते पार्थिव शरीर जे आहे ते विडी घरकुल येथील संभाजी शिंदे प्रशालाचे मैदान जे आहे शाळेचं, त्या मैदानात त्यांचं पार्थिव शरीर तिथल्या लोकांसाठी अंतिम दर्शनासाठी काही काळ ठेवण्यात येणार आहे. त्यानंतर पार्थिव शरीर पुन्हा एकदा सोलापूर शहरातील त्यांच्या मुख्य निवासस्थान असलेल्या मुरारजी पेठेतील राधाश्री या निवासस्थानी आणण्यात येणार आहे. येथे काही वेळ पार्थिव दर्शनासाठी ठेवण्यात येणार आहे. त्यानंतर इथून अंत्य संस्काराच्या अंतिम यात्रेसाठी सुरुवात होणार असल्याचं आपल्याला कळतंय आणि ही अंतिम यात्रा जी आहे सोलापूर शहरातील त्यांचे जुनी मिल चाळ येथील जुन्या घराच्या मार्गे पुढे मेकॅनिक चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक मार्गे छत्रपती संभाजी चौक येथे येऊन तिथे असलेल्या स्मशानभूमी या ठिकाणी त्यांच्यावर अंतिम संस्कार करण्यात येणार आहे. पुन्हा एकदा मी तुम्हाला माहिती देऊ, अपडेट देऊ इच्छितो की महेश अण्णा यांचे पार्थिव शरीर जे आहे ते लखनौवरून अद्याप निघालेले नाहीये. आता सध्या सकाळचे साडेदहा वाजलेले आहेत. मिळालेल्या प्राप्त माहितीनुसार सध्या तरी अद्याप त्यांचे पार्थिव शरीर लखनौ एअरपोर्टवरती निघालेले नाहीये, कारण तिथं धुक्याचे प्रमाण अद्यापही खूप असल्या कारणाने जो एअर ॲम्ब्युलन्स असतंय त्या एअर ॲम्ब्युलन्सला समोरील चित्र दिसत नसल्याने, स्पष्ट दिसत नसल्या कारणाने अद्याप ही एअर ॲम्ब्युलन्स उडान घेऊ शकत नाहीये. मात्र ज्या क्षणी ते उडान घेईल अवघ्या सव्वा ते दीड तासामध्ये सोलापूरला ते पोहोचणार आहे. आम्ही पूर्ण अपडेट तुम्हाला आमच्या Azadi Bachao News चॅनलच्या माध्यमातून देतच राहू. पाहत रहा Azadi Bachao News channel Solapur.